आज आपण वाटाणा आणि बटाट्याची भाजी करणार आहे. आपण आता बटाटे तळून घेऊ, थोडेसे फ्राय करू. थोडंसं तेल टाकलंय आपण त्याच्यामध्ये. आता हे बटाटे टाकते. आपण असे थोडेसे फ्राय करून घेऊ. असे फ्राय केले की जरा छान लागतात. आता आपले असे फ्राय होस तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊ तोपर्यंत. आता आपण थोडीशी जीर घेतले, खोबरं वाटण्यासाठी, लसूण, 2 मिरच्या टाकणार आहे, 1 इंच आलं. आता ही बारीक करून घेऊ आपण. आपण बारीक करून जरा असं घेतलंय खोबरं. आता आपण त्याच्यामध्ये एक टमाटे टाकणार आहे आणि कोथिंबीर. आता ही बारीक करून घेऊ आपण कोथिंबीरसुद्धा आणि टमाटर एकदम बारीक करायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊ आपण बारीक करायला. आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण बटाटे बी जरा फ्राय करून झाले ते काढून घेऊ आपण. त्याच तेलामध्ये थोडीशी जिरी टाकून घेऊ, मोहरी थोडीशी, 2 लवंगा 2 मिऱ्या घेतलेले आपण आणि एक दालचिनीचा तुकडा, एक पान घेतलंय तमालपत्राचं. आता हे छान परतून घेऊ आपण. परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहे. हळद, लाल तिखट, गरम मसाला, आपण त्याच्यामध्ये आता हे वाटण टाकून घेणार आहे वाटलेलं. वाटण आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे चांगलं. अजून आपण थोडं परतून देणार आहे, पाणी टाकणार आहे मध्ये थोडं. मसाले चांगले पाणी टाकल्यावर असे फुलते ना ते वाट, चांगले परतून द्यायचे, कच्चं ठेवायचं नाही. घरचा मसाला एक चमचा घेतलेला आहे. आपल्याला जसं तिखट लागतंय तसं तिखट टाकायचं. चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. वाटाणे टाकून घेऊ आपण आता. वाटाणे परतून घेऊ चांगले. बटाटे फ्राय केलेलेही टाकून देऊ आपण. ते छान परतून द्यायचे आपल्याला. आता आपण गरम पाणी केलेले आहे ते टाकून घेऊ. आपल्याला जितकं पाणी लागतंय तितकं आपण टाकून घेऊ. अजून थोडं शिजायला पाणी लागेल, त्यामुळे मी अजून टाकून घेणार आहे. आता आपण झाकण ठेवून घेऊ. भाजी झालेली आहे आपली. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ.